नमस्कार. सन्मान्य आमदार प्रशांत भाऊ बंब यांच्या वतीने गीताबन Abacus प्रशिक्षण उपक्रमातील विद्यार्थ्यांची आज मराठवाडा विभागीय Abacus स्पर्धा शिवछत्रपती महाविद्यालय या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. तर आम्ही आमचे सर्व विद्यार्थी स्कूल बस आणि इतर वाहनांनी या ठिकाणी हे विद्यार्थी परीक्षेसाठी आज छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आलेले आहेत आणि एक उत्साहपूर्ण अशा प्रकारच्या वातावरणामध्ये या विद्यार्थ्यांनी आज ही परीक्षा दिलेली आहे. या ठिकाणी फक्त छत्रपती संभाजीनगरच नव्हे तर इतरही मराठवाड्यातील इतर जिल्ह्यातून सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. इतर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसोबत या जिल्हा परिषद शाळा मतदारसंघातील, आमच्या गंगापूर खुलताबाद मतदारसंघातील विद्यार्थी इतर शाळेतील विद्यार्थ्यांसोबत, इतर क्लासेसच्या, प्रायव्हेट क्लासेसच्या विद्यार्थ्यांसोबत आज कॉम्पीट करणार आहेत आणि त्यांची परीक्षा चांगल्या प्रकारे या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आणि आम्ही आता जो काही निकाल घोषित केला जाणार आहे तो संत एकनाथ रंगमंदिर या ठिकाणी निकाल या ठिकाणी आहे. त्या ठिकाणी आता आमचे सर्व विद्यार्थी, शिक्षक संत एकनाथ रंगमंदिराकडे या ठिकाणी रवाना होत आहेत. तर पुनश्च एकदा आमदार प्रशांत भाऊ बंब यांचे मनपूर्वक आभार.